नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, P M G educational channel मध्ये तुम्हा विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. मुलांनो, यावर्षी तुम्हाला तर माहितीच आहे की आपण बालदिवस सप्ताह साजरा करत आहोत. दिनांक आठ नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर या दरम्यान आपण बालदिवस सप्ताह दोन हजार वीस हा ऑनलाईन पद्धतीने शासनाच्या वतीने आपण साजरा करत आहोत. तर मला तर असं वाटतं की आपण प्रथमतःच ऑनलाईन पद्धतीने बालदिवस साजरा करत आहोत. यामध्ये शासनाने सांगितलेल्या आपण वेगवेगळ्या स्पर्धाही राबवत आहोत. यामध्ये आपण गेली एक दोन दिवस स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नक्कीच घेतला असेल आणि ज्यांनी अजून या स्पर्धेत सहभाग घेतला नाही त्यांनी नक्की घ्या. अजूनही आपल्यासाठी चार दिवस बाकी आहेत आणि यामध्ये सहभागी होऊन आपण वेगवेगळे बक्षिसं मिळवूया. तर मुलांनो, तुम्हाला या कार्यक्रमाची सर्व रूपरेषा माहितीच असेल की विद्यार्थ्यांसाठी कोणकोणत्या सूचना आहेत, पालक शिक्षक यांच्यासाठी कोणत्या सूचना आहेत. तुम्ही नक्कीच त्याचे वाचन केले असेल.
आपल्या P M G educational channel आपणही या बालदिवस सप्ताह दोन हजार वीस यामध्ये एक छोटीशी प्रश्नमंजुषा खेळूया. तुम्ही भराभर त्याची प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. आणि मुलांनो, इयत्ता पहिली ते चौथीचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ एकाच चॅनलवर पाहता येईल. चला तर मुलांनो, आपण पहिला प्रश्न घेऊया. तुम्ही मला उत्तर सांगायचं आहे. पंडित नेहरूंचा जन्म कोणत्या वर्षी झाला? पर्याय क्रमांक एक आहे चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद. पर्याय क्रमांक दोन आहे चौदा नोव्हेंबर अठराशे सत्त्याऐंशी. चला तर मग उत्तर द्या भराभर. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक एक चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद.
आपण आता दुसरा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे दुसरा, पंडित नेहरू यांचा जन्म कोणत्या शहरात झाला? पर्याय क्रमांक एक आहे हैदराबाद, पर्याय क्रमांक दोन आहे अलाहाबाद. चला तर मग सांगा बरं बरोबर काय आहे याचं अचूक उत्तर. तर अचूक उत्तर आहे अलाहाबाद, बरोबर. तिसरा प्रश्न पाहूया आपण. बालदिन म्हणून कोणाचा जन्मदिवस साजरा केला जातो? त्यासाठी पर्याय क्रमांक एक आहे पंडित नेहरू, पर्याय क्रमांक दोन आहे महात्मा गांधी. चला तर मग सांगा पाहू अचूक उत्तर काय आहे ओळखा बरं. कुणाचा जन्मदिवस बालदिन म्हणून आपण दरवर्षी साजरा करतो? बरोबर, बरोबर उत्तर आहे पंडित नेहरू. चला तर मुलांनो, आपण पुढचा चौथा प्रश्न पाहूया. आराम हराम है हे घोषवाक्य कोणाचे आहे? पर्याय क्रमांक एक आहे लाल बहादूर शास्त्री, पर्याय क्रमांक दोन आहे पंडित नेहरू. ओळखा बरं, ही घोषणा कोणाची आहे? आराम हराम हे. बरोबर, अचूक उत्तर आहे पंडित नेहरू. चला तर मुलांनो, आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा आहे, पंडित नेहरूंनी कोणत्या तत्वांचा पुरस्कार केला? त्यामध्ये पर्याय क्रमांक एक आहे मार्गदर्शक तत्वे, पर्याय क्रमांक दोन आहे पंचशील तत्वे. सांगा पाहू काय आहे अचूक उत्तर यापैकी? तर बरोबर उत्तर आहे पंचशील तत्वे. मुलांनो, आता आपण सहावा प्रश्न पाहूया. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण? पर्याय क्रमांक एक आहे राजेंद्र प्रसाद, पर्याय क्रमांक दोन आहे पंडित नेहरू. सांगा बरं मुलांनो, यातील अचूक उत्तर काय आहे? बरोबर, अचूक उत्तर आहे पंडित नेहरू. चला मुलांनो, आपण पुढचा प्रश्न पाहूया. सातवा, पंडित नेहरूंनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले? त्यामध्ये पर्याय क्रमांक एक आहे शेतकऱ्यांचा सूड, पर्याय क्रमांक दोन आहे भारताचा शोध. चला तर मग मुलांनो, सांगा बरं उत्तर, कोणते पुस्तक लिहिले पंडित नेहरूंनी? बरोबर, त्यांनी पुस्तक लिहिले भारताचा शोध. मुलांनो, आपण आता आठवा प्रश्न पाहूया. पंडित नेहरूंच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? पर्याय क्रमांक एक आहे शांतिवन, पर्याय क्रमांक दोन आहे शांतिनिकेतन. सांगा बरं काय आहे या प्रश्नाचे अचूक उत्तर? पंडित नेहरूंचे समाधीस्थळ कोणते आहे? बरोबर उत्तर आहे शांतिवन. मुलांनो, आता आपण नववा प्रश्न पाहूया. पंडित नेहरूंना मुले प्रेमाने काय म्हणतात? पर्याय क्रमांक एक चाचा, पर्याय क्रमांक दोन बापू. सांगा बरं काय म्हणतात पंडित नेहरूंना मुलं? ओळखा.
काय म्हणतात? बरोबर, त्यांना म्हणतात चाचा.
आता आपण शेवटचा प्रश्न पाहूया. पंडित नेहरूंचा मृत्यू केव्हा झाला? पर्याय क्रमांक एक आहे सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट, पर्याय क्रमांक दोन आहे सत्तावीस मे एकोणीसशे पासष्ट. तर सांगा बरं मुलांनो, यामध्ये अचूक उत्तर कोणते आहे? बरोबर, अचूक उत्तर आहे सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट.
मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब व लाईक नक्की करा. Thank you.